इगतपुरी तालुक्यातील गडगडसांगवी या डोंगराच्या पायथ्याशी वसलेल्या छोट्याशा गावातील सामान्य शेतकरी कुटुंबातील दोन मुलांची महाराष्ट्र पोलीस दलात नियुक्ती झाली आहे. कुमारी अनिता संपत पाडेकर व कुमार योगेश यशवंत पवार अशी नियुक्ती झालेल्यांची नावे आहेत. सामान्य शेतकरी कुटुंबातील दोन मुले आर्थिक परिस्थितीवरती मात करून आज महाराष्ट्र पोलीस दलात नियुक्त झाले असून आई वडिलांच्या आनंदाला पारावा उरला नाही. गावकऱ्यांच्या वतीने अनिता पाडेकर व योगेश पवार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्राथमिक शालेय शिक्षक श्री नाठे सर यांच्या सहकार्याने प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांचे लेझिम पथकासह मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी संपत पाडेकर, यशवंत पवार, विलास पाडेकर, श्री नाटे सर, सुलते भाऊसाहेब पवार व गडगडसांगवी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बोला. माझे नाव भाऊसाहेब रामा पवार. हे पोलीस अ, दलात नियुक्त झालेला माझा पुतण्या, मोठ्या भावाचा मुलगा योगेश यशवंत पवार. हे अतिशय गरिबीची परिस्थिती असताना त्यांना नाशिकला जाऊन तिथं हॉस्टेलला राहून शिक्षण पूर्ण केले आणि जिद्द धरली का मी काहीतरी होईल. घरची बी एवढे बी परिस्थिती अवघड असून तरी त्यांना एकदम कठीण परिस्थितीत त्याचं शिक्षण पूर्ण केलं आणि लगातार लगातार परीक्षा देत देत तो तीन तिसऱ्यांदा तो सिलेक्शन झालं त्याचं. लातूरला त्याच्यावर ट्रेनिंग झाली आणि आता त्याला पोस्टिंग मिळाली मीरा भाईंदरला. अशी त्याची अशी अतिशय बिकट परिस्थितीमध्ये तो पुढे गेलेला आहे आणि त्याच्या मागचे बी मुलं असेच कठीण परिस्थितीमध्ये असं शिक्षण घेऊन आणि चिकाटीने पुढे यावं अशी माझी इच्छा आहे.
गडगड सांगवीसारख्या दुर्गम भागामध्ये, अतिदुर्गम वाडीमधून अतिशय जिद्दीच्या मेहनतीच्या बळावर कठीण परिस्थितीमध्ये अनिता आणि योगेश यांनी यश संपादन केलं आहे आणि त्यांचा नक्कीच आता तरुणांपुढे, आजच्या युवकांपुढे आदर्श आहे की आपण बघतो गावची परिस्थिती कशी आहे, अशा परिस्थितीने यश मिळवलं आणि पोलीस दलामध्ये ते भरती झालेले आहेत. तर त्यांचं अं, आमच्या गावच्या वतीने खूप खूप अभिनंदन आहे आणि आम्ही भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो.
माझं नाव योगेश यशवंत पवार, भरती जिल्हा मीरा भाईंदर, सध्या अर्नाळा पोलीस स्टेशन इथे नियुक्ती झालेली आहे. माझं माझं प्रशिक्षण हे यशस्वीरित्या लातूर पोलीस प्रशिक्षण केंद्र येथे पूर्ण झाले. भरतीचा प्रवास हा थोडा अवघडच होता, कारण इथं मार्गदर्शन इथं अगोदर कोणी भरती झालेलं नव्हतं, त्याच्यामुळे प्रोसेस कशी करायची हे माहीत नव्हतं, त्याच्यामुळं थोडा त्रासच झाला. प्रक्रिया कशी म्हणजे स्टेप कशी काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे हे सांगणार कोण नव्हतं. घरच्यांचा सपोर्ट भरपूर होता. आणि तसंच इथं सोय सुविधा नसल्यामुळे राहण्यासाठी नाशिकला गेलो, रूम राहील रूम केली. आत्ता सध्या Arnala police station, Arnala Sagri police station, Virar Virar.
अ, माझं नाव अनिता संपत पाडेकर. माझा भरती जिल्हा पुणे ग्रामीण आणि माझं खंड खंडाळा इथे प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे नऊ महिन्याचं. अ, आता सध्या मुख्यालयात नियुक्ती झालेली आहे आणि घरची परिस्थिती आपली गरिबाची असताना सुद्धा घरच्यांनी खूप समोर जाण्याचा जाण्यासाठी प्रोत्साहन दिलेले आहे आणि आत्ता ह्या पदावर पोहोचलो आहे. बाकी इतकंच.
Jagar Maharashtra न्यूजसाठी मिलिंद सोनवणे, इगतपुरी.